नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कर्जतच्या रेल्वे ट्रॅकवर महिलेची सुटकेसमध्ये बॉडी सापडलेली आहे. हत्या करून तिला बॅगेत कोंबले गेले. शीना बोरा पेण पाठोपाठ आता ही तिसरी घटना घडलेली आहे. ही घटना कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच CM marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पनवेल पुणे रेल्वे ट्रॅकवर कर्जतमध्ये महिलेची सुटकेस बॉडी सापडल्याने खळबळ उडाली आहे. हत्या करून हा मृतदेह बॅगमध्ये कोंबण्यात आला असून धावत्या ट्रेनमधून ही बॅग फेकली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान शीना बोरा हत्याकांड पेणमध्ये महिनाभरापूर्वी सुटकेसमध्ये सापडलेला तरुणीचा मृतदेह आणि आता कर्जतच्या रेल्वे ट्रॅकवर महिलेची सुटकेस बॉडी सापडल्याने रायगड जिल्ह्यात नेमकं चाललं काय असा सवाल देखील उपस्थित झाला आहे. मुंबईहून पुण्याकडे येणाऱ्या रेल्वे मार्गिकेवरील TKW किमी क्रमांक 112-5 जवळ कर्जतच्या ठाकूरवाडी परिसरात सकाळी 11:15च्या सुमारास येथील नागरिकांना गुलाबी रंगाची सुटकेस आढळून आली. या सुटकेसमधून हात बाहेर लटकत असल्याचे दिसताच ही घटना रेल्वे पोलीस आणि कर्जत पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ही सुटकेस ताब्यात घेतली असून हा मृतदेह महिलेचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. महिलेचे डोके आणि हाताचा भाग दिसून आल्याने हा मृतदेह महिलेचा असल्याचे उघडकीस झाले. सदर मृतदेह धावत्या ट्रेनमधून नराधमाने फेकला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान या हत्येचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी पथके तयार केली असून तांत्रिक तपासाच्या आधारे मारेकऱ्यांचा शोध देखील घेतला जात आहे. शीना बोरा हिची हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह पेणच्या गागोदे परिसरात टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. महिनाभरापूर्वी देखील पेणमध्ये एका सुटकेसमध्ये तरुणीचा मृतदेह आढळून आला होता. या हत्येचा अद्याप उलगडा झाला नसतानाच आता कर्जतमध्ये अशीच एक घटना समोर आल्याने रायगड जिल्ह्यात नेमकं चाललं काय असा सवाल उपस्थित होत आहे. रायगड जिल्हा बेवारस मृतदेहांचे डम्पिंग झाले का असा देखील सवाल केला जात आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या CM marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.